नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विविध क्षेत्रातल्या नोकरीच्या संधी आपण जाणून घेऊया. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत नाशिकमध्ये मानसोपचार तज्ज्ञ अर्थात पार्ट पॉलिक्लिनिकसाठी भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता एम डी सायकॅट्रिस्ट किंवा डी पी एम किंवा डी एन बी झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत चौदा. वयाची अट आहे अडतीस वर्षापर्यंत. ऑफलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख चोवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे N M C dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी. यासाठी शैक्षणिक पात्रता एम बी बी एस झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत सात. वयाची अट आहे अडतीस वर्षापर्यंत. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे N M C dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी. यासाठी शैक्षणिक पात्रता एम बी बी एस झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत सोळा. वयाची अट आहे अडतीस वर्षापर्यंत. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे N M C dot G O V dot in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे पंधरावी वित्त परिचारिका महिला आणि पुरुष. यासाठी शैक्षणिक पात्रता जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग. एकूण जागा आहेत अनुक्रमे सदुसष्ट आणि सहा. याकरता वयाची अट आहे अडतीस वर्षापर्यंत. ऑफलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि अधिकृत वेबसाईट आहे N M C dot G O V dot in. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला या जागांसह इतरही जागांचे सविस्तर अपडेट मिळू शकतील. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.